रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राज्यातील पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया आज संपन्न होत आहे. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये वीस लाखांपेक्षा अधिक मतदार हे आपला पुढील खासदार ठरवणार आहेत. अठरा उमेदवार निवडणूक रिंगणात असून एकोणावीसशे पेक्षा अधिक मतदान केंद्रावरती ही प्रक्रिया पार पडणार आहे. नऊ हजार कर्मचारी या सर्व मतदान प्रक्रियेला यशस्वी करण्यासाठी मेहनत घेत आहेत. विशेष म्हणजे या मतदान प्रक्रियेला सुरक्षा म्हणून इतर राज्यातील पोलीस कर्मचारी देखील बोलवण्यात आलेले आहेत. अत्यंत चोख पद्धतीने ही मतदान प्रक्रिया पार पाडावी यासाठी प्रशासनाने प्रयत्न केले असून पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक मतदान व्हावे असा प्रयत्न प्रशासनाकडून करण्यात आला आहे.
अ, काय तुमचं नाव काय आहे आणि काय अनुभव होता? मतदान तुम्ही पहिल्या क्रमांकाचं केलं, काय सांगा?
माझं नाव engineer Akshay Pramod Mundke, civil engineer आहे मी. अ, अनुभव इतका चांगला होता की संपूर्ण यंत्रणा, शासकीय यंत्रणा जी आहे अ- अतिशय सज्ज झालेली आहे. अ- अतिशय सुरळीतपणे सगळं मतदानाची व्यवस्था मतदान अ, शासनामार्फत करण्यात आलेली आहे आणि तसेच पत्रकार बांधव देखील सगळीकडे सर्वत्र उत्साहाचं वातावरण निर्माण करत आहेत. त्यामुळे अधिकाधिक मतदान होईल आणि यंदा मतदानाचा टक्का हा निश्चितच साठ टक्क्याच्या वर तरी जाणारच, याची अ, अगदी म्हणजे मनापासून आनंद होईल.
अ, दीदी, नाव काय तुझं?
माझं नाव दृष्टी.
अ, दृष्टी, तू पहिल्यांदा मतदान केलंय, कसा अनुभव होता आणि काय सांगशील?
माझा अनुभव चांगला होता. मी नर्वस होती कालपर्यंत, पण मी आली मग सगळं बरंच होतं आणि चांगलं वाटलं मतदान करून आणि सगळ्यांना करायलाच पाहिजे मतदान, ते मी सांगते आज.
आज आम्ही सर्व परिवारासह मतदान करण्यासाठी आलो आहे. आपणही सर्वांनी देव, देश आणि धर्म वाचवण्यासाठी सर्वच जणांनी मतदान करावं अशी विनंती. जय श्रीराम.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.